फ्लाय 91 एअरलाइन्सने 23 डिसेंबर 2024 पासून सोलापूर ते गोवा व मुंबई अशा पहिल्या विमान उड्डाणाची घोषणा केलेली आहे. सोलापूर ते गोवा ट्रॅव्हल्सच्या दरामध्ये विमान प्रवास रुपये 689मध्ये सोलापूर ते गोवा असे तिकीट दर 26 नोव्हेंबरच्या एका दैनिकात प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. सोलापूरच्या प्रगतीसाठी डॉ.संदीप आडके यांनी त्यांच्या सोलापूर विचार मंचतर्फे विमानसेवा सुरू केलेली आहे. त्यास पहिल्याच दिवशी प्रतिसाद मिळावा म्हणून सोलापूर ते गोवा या संपूर्ण विमानाचे बुकिंग त्यांनी कंपनीचे CEO Manoj Chacko व रेव्हेन्यू मॅनेजर आशुतोष चिटणीस यांना ईमेलद्वारे पाठवले आहे. यापुढेही फ्लाय 91 व इतर विमान कंपन्या आपला व सोलापुरातून नेहमीच उत्स्फूर्त प्रतिसाद व पाठिंबा राहील याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेले आहे. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व अर्जंट मोबाईल रिपेअरिंग, CCTV व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, HD camera, IP camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त 1199 मध्ये. त्यासोबत मिळवा HD glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त 1199 मध्ये, तेही 30 मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क 9168713310.